करुणा काळे या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण दैनंदिन जीवनामध्ये निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स पाहूया. नंबर एक, योग्य आहार घ्यावा. हेल्दी राहण्यासाठी पोषक घटकांनी परिपूर्ण आणि संतुलित आहार घ्यावा. यासाठी आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्या, फळे, फळभाज्या, शेंगभाज्या, धान्य, कडधान्य, सुकामेवा, दूध, दुधाचे पदार्थ, अंडी, मांस, मासे यांचा समावेश करावा. नंबर दोन, पुरेसे पाणी प्यावे. दररोज दिवसभरात किमान आठ ग्लास पाणी पिणे आवश्यक असते. यामुळे शरीरात डिहायड्रेशन होत नाही. शरीरातील अपायकारक घटक लघवीवाटे बाहेर निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे पुरेसे पाणी प्यावे. याशिवाय रसदार फळे, ताज्या फळांचा रस, उसाचा रस, शहाळ्याचे पाणी यासारख्या तरल पदार्थ आहारात समाविष्ट करू शकतो. नंबर तीन, अयोग्य आहार खाणे टाळावे. वारंवार चरबी वाढणारे पदार्थ, तेलकट पदार्थ, साखरेचे पदार्थ, खारट पदार्थ, मैद्याचे पदार्थ, जंक फूड, फास्ट फूड खाणे टाळावेत. बाहेरचे उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावेत. नंबर चार, नियमित व्यायाम करावा. नियमित व्यायाम केल्याने वजन आटोक्यात राहते. शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो. दररोज किमान अर्धा तास चालण्याचा व्यायाम करावा. तसेच सायकलिंग, पोहणे, दोरीउड्या, डान्स, पायऱ्या चढणे, उतरणे, मैदानी खेळ असे व्यायाम करू शकतो. नंबर पाच, पुरेशी झोप व विश्रांती घ्यावी. कामाच्या व्यापात विश्रांतीकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. कामाबरोबरच विश्रांतीही तितकीच महत्त्वाची आहे. दररोज पुरेशी झोप व विश्रांती घ्यावी. दररोज किमान सात ते आठ तासांची झोप आवश्यक असते. नंबर सहा, तणावापासून दूर राहणे. मानसिक ताण यापासून दूर राहणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी कोणताही ताण घेऊ नये. तणाव दूर करण्यासाठी छंद जोपासावा, मनोरंजनाचा आनंद घ्यावा, फिरायला जावे. यासाठी प्राणायाम, ध्यान, धारणा देखील करू शकतो. मैत्रिणींनो, निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.